माजी महसूल मंत्री तथा तात्कालिक भाजप नेते एकनाथराव खडसे यांच्या विरोधात सन दोन हजार सोळामध्ये निराधार आरोप केल्याप्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या व आम आदमी पक्षाच्या माजी सदस्या अंजली दमानिया यांच्याविरुद्ध शिरपूर न्यायालयाने वॉरंट जारी केले आहे. या प्रकरणात शिरपूर येथील डॉक्टर मनोज महाजन यांनी अंजली दमानिया यांच्या विरोधात मानहानी अंतर्गत फिर्याद दाखल केली होती. सन दोन हजार सोळामध्ये अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषदांद्वारे व विविध वृत्तवाहिन्यांना दिलेल्या मुलाखतीत आमदार एकनाथराव खडसे यांच्या विरोधात कथित स्वरूपाचे आरोप केले होते. या आरोपांमुळे खडसे यांच्यासह भारतीय जनता पक्षाची प्रतिमा मलिन झाल्याचा आरोप फिर्यादीने केला आहे. या पार्श्वभूमीवर शिरपूर शहर व तालुक्यातही भाजप कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली होती. शिरपूर पोलिसांनी या प्रकरणात भाजपा शहर अध्यक्ष हेमंत पाटील, हेमराज राजपूत, रोहित शेटे, निलेश महाजन, नितीन माळी आदी साक्षीदारांचे जबाब नोंदवून तपास अहवाल न्यायालयात सादर केला. सदर प्रकरणात आज सुनावणी दरम्यान अंजली दमानिया हजर राहिल्या नसल्याने न्यायालयाने त्यांच्याविरुद्ध बी डब्ल्यू वॉरंट जारी करण्याचे आदेश दिले असून तेवीस सप्टेंबरपर्यंत अंजली दमानिया यांना शिरपूर न्यायालयात उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहेत. पुढील कार्यवाहीसाठी हा महत्त्वाचा टप्पा मानला जात असून या प्रकरणाची पुढील सुनावणी तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.